आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R one five, Dark Side of Japan M T one five, Lord of the Street F Z S, Ride Free F Z X, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली maxi scooter Aerox one five five सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी मंत्र्यांना गावबंदी आंदोलनाच्या अनुषंगाने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना काळे झेंडे दाखवत निदर्शने करण्याच्या तयारीत असलेल्या इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि नामदार मुश्रीफ इचलकरंजीतून बाहेर गेल्यानंतर आंदोलकांना सोडण्यात आले. इचलकरंजी शहरातील विविध विकास कामांच्या शुभारंभाच्या निमित्ताने पालकमंत्री हसन मुश्रीफ हे गुरुवारी सकाळी इचलकरंजीत आले होते. त्यांना काळे झेंडे दाखवत निदर्शने करण्याचा निर्णय कृती समितीच्या वतीने घेण्यात आला होता. त्यानुसार समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रांत कार्यालय चौकात जमले होते. पण पालकमंत्री गावात येण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांची उचलबांगडी केली. पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या समितीच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. दरम्यान यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. पाणी आमच्या हक्काचे, मंजूर सुळकूड योजना कार्यान्वित झालीच पाहिजे अशा घोषणांनी दणाणून सोडले. त्याचबरोबर लोकशाही मार्गाने चाललेले आंदोलन पोलीस बळाचा वापर करून दाबण्याचा प्रयत्न शासन करत असल्याने निषेध व्यक्त करण्यात आला. त्यामध्ये मदन कारंडे, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, सयाजी चव्हाण, अभिजित पटवा, प्रसाद कुलकर्णी, सदामला बदे, विकास चौगुले, प्रताप पाटील, बजरंग लोणारी, सुषमा साळुंके, ज्योत्सना भिसे, संगीता आगलावे, सुनील बारवाडे, बाजीराव कुंभार, संदीप मुळीक, मंगेश कांबुरे, मच्छिंद्र नगारे, संजय अतने, नितीन पाटील, अमोल भाटले आदींसह साठ ते सत्तर जणांचा समावेश होता.
म्हणजे हे राज्य सरकारला पाणी द्यायचं आहे का नाही हा प्रश्न त्या ठिकाणी एक बाजूला पडतो. म्हणून या ठिकाणी कृती समितीच्या वतीनं काळे झेंडे दाखवायच्या वेळेला त्या ठिकाणी अटक केलं. म्हणजे नेमकं ह्या सरकारला सर्वसामान्याबद्दल आस्था आहे का नाही अशा पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्याबद्दल मी या इचलकरंजी शहराच्या वतीनं, कृती समितीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो आणि प्रशासनाने ह्या निमित्तानं जागा व्हावं, अन्यथा हे आंदोलन प्रचंड मोठं या इचलकरंजी वासियांच्या माध्यमातून होईल अशी त्या ठिकाणी मी त्यांना जाणीव करून देतो.
लोकशाहीच्या माध्यमातून चाललेलं आंदोलन हे अनेक आंदोलन होत असते, हे मोडून काढायचं आणि हा आवाज दाबायचं काम आहे. परंतु जेवढा हा आवाज दाबला जाईल उद्याच्या काळामध्ये या माता भगिनींचा, या इचलकरंजीतील नगरपालिकेतील नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील आणि खरं वास्तविकरित्या ह्याच्यामध्ये सपोर्ट करणाऱ्या ह्या ज्या एन जी ओ आहेत, अराजकीय ज्या सगळ्या पद्धतीने जे काम करल्यात ह्या सगळ्यांनाच घेऊन हे उद्याचं आंदोलन हे राहतो.
पोलिसांनी पोलीस बळाचा वापर करून आम्हाला तिथून हटकण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही त्याच जागेवर ठिय्या मारून घोषणाबाजी केल्यानंतर पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेऊन इथं आणलेलं आहे. मी या निमित्तानं इचलकरंजी नागरिकांना पण आवाहन करतो आणि या प्रशासनाला सांगू इच्छितो की इथून पुढे जे जे मंत्री येतील त्यावर तुम्हाला हीच कंडिशन करायला लागणार आहे. कुठल्याही मंत्र्याला आम्ही सुखासुखी इचलकरंजीत येऊ देणार नाही. तुम्हाला ही प्रोसेस राबवायला लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही आम्हाला आमच्या मंजूर हक्काच्या योजनेचं पाणी देत नाही तोपर्यंत हा लढा याच्यापेक्षा सुद्धा तीव्र होईल. धन्यवाद.
शहराला सुळकूड योजना ही मंजूर झालेली योजना आणि ज्यांनी मंजूर केलेली आहे तेच भाषा बोलतायत की रक्तपाताची भाषा बोलतायत आणि तेच आमच्या गावात येत आहेत आणि त्यांना आम्ही जर निषेध करत असोल तर हे कुठलं चुकीचं आहे का? आणि त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही इथं आणून डांबून ठेवताय, हे खूप चुकीचं आहे. आणि सुळकूडचं पाणी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं हे कायम आंदोलन चालू राहणार आणि आमची कृती समिती हे खूप मोठ्या प्रमाणात हे आंदोलन करणार.